नमस्कार मित्रांनो, मी पूजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कनकादित्य मंदिराबद्दल माहिती पाहणार आहोत. राजापूरपासून 29 किलोमीटर अंतरावर श्री कनकादित्य मंदिर हे कशेळी या छोट्याशा गावात स्थित एक प्राचीन मंदिर आहे. श्री कनकादित्य हे सूर्यदेवाला समर्पित महाराष्ट्रातील काही मंदिरांपैकी एक आहे. सूर्यदेवांची काळ्या दगडाची मूर्ती गुजरातमधील प्रभासपट्टण सूर्य मंदिरातून आणण्यात आली आहे. वेरावळच्या एका व्यापाऱ्याच्या जहाजातून ही मूर्ती दक्षिणेकडे पाठवण्यात आली. ते जहाज कशेळी गावच्या समुद्र किनाऱ्यापाशी येऊन थांबले. भरपूर प्रयत्न करूनही जहाज जागचे हलेना, म्हणून व्यापाऱ्याने सूर्यदेवांची मूर्ती किनाऱ्यावरील एका गुहेत आणून ठेवली. त्यानंतर त्याचे जहाज मार्गस्थ झाले. कशेळी गावातील कनकाबाईंना दृष्टांत मिळाल्यावर त्यांनी ग्रामस्थांच्या मदतीने मूर्ती गावात आणली व त्याची स्थापना केली. कनकाबाईंमुळे या मंदिराला कनकादित्य असे नाव पडले. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब आणि इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा आणि ही व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. धन्यवाद.